Good morning. सकाळचे 9 वाजलेत. परागचं काम, आईचं काम. इकडे शेड बघा बसलेत. हो, किती वर्षांनी नाहीच. चला, सुरुवात तर झालेली आहे पूजेची सकाळी सकाळी. Good morning. नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉगमध्ये. फायनली पप्पा देवाची पूजा करत आहेत आणि आजचा दिवस पूर्ण बिझी आहे, कारण आज माझ्या घरी सत्यनारायणची महापूजा आहे. काय पप्पा, तयारी जोरात चालू आहे.
होय. सत्यनारायण पूजा.
चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मकरची तयारी चालू झाली आहे. आपल्याकडे दरवर्षीप्रमाणे मकर आपण नवीनच लावतो. यावेळेला पण नवीनच मकर आणलेला आहे. आता तो लावणार आम्ही.
पेप्सी पार्टी चालू आहे ना आणि मंथन आतमध्ये जाऊन खातोय. सम कोणता फ्लेवर आहे तुला?
पिस्ता.
कोणता आवडतो?
पिस्ता.
ते आता शिरा बनवायला, प्रसादी बनवायला स्टार्ट झालाय. जेवणाची तयारी चालू आहे. सगळे हेल्प करते.
मी काम केलं. दूध झालंय विचार.
मी तयारी झाली का?
आमच्या भंडाऱ्याला पैसे कमवले जाते.
तुमची झाली?
झाली. मठाची वाट बघतोय.
मम्मी.
तयार झाली भटजी येते. गुरुजी आमचे आलेले आहेत तयारी करायला. गुरुजी, दही कुठं धनुष्य ठेवलंस तू?
काय का?
पराग म्हणतो तुझ्या जाऊ दिलं. ताई काय करते?
हे काय आहे?
तीर्थ ते नाही, आई द्रोण हे करतायत आणि इकडे जेवण चालू आहे.
हे तू मला कुठे दिलं?
तयारी? परंपरा, अनुशासन. काय नाही एक
हे सगळं ठेव, हे सगळं जाऊ दे. पण काय माहिती आहे, जास्तीचं काय नको इथे.
माईक लावतोय. पूजेला आता बसण्याला सुरुवात केलेली आहे.
बायको आली.
चला.
म्हणून ती वायर अडकवलेली वर.
सुरुवात करूया आपण.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. म्हणायचं तुम्ही मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं मम कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता कृपाप्रसाद प्रीत्यर्थ वीडा नारिकेल फल प्रदान करिष्ये.
मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं मम कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता कृपाप्रसाद प्रीत्यर्थ वीडा नारिकेल फल प्रदान करिष्ये.
श्रावणामध्ये एकदा पाणी सोडा. आद श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपाजयाजी सर्वांगी चरणी घागरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी अट्टावीस विटेवरी उभा वामांगे रखुमाई दिस दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परम आलेखा चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. अनन्य भावे पूजिले व्रत जन आनंदी. तुमचं पूर्ण नाव काय?
मनोज मनोहर गवंडे.
मनोज मनोहर गवंडे यांची कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वासुदेवता, आदित्य नवरदेवता, मुंबई स्थित महाकाली महासरस्वती सिद्धिनकुलेश्वर भावना पूजदेवता, त्याचबरोबर भांडुप स्थित ग्रामदेवता ही इथे आणि आज सालावा प्रणय याही वर्षी सत्यनारायण देवता तुमचे पूजन केले, हे पूजन मान्य घ्या. हे पूजन करत असताना काही मंत्रात, तंत्रात, साधनात, सामूहिक वागण्यात, बोलण्यात, चालण्यात काही चूक अपराध झाले असतील तर मोठ्या मनाने क्षमा करून त्यांनी केलेली विडी वाक्सुरा मान्य करून तुमच्या चरणी रुजवून घ्या. या वास्तूवर राहणे सर्व लहान मोठी मंडळी जी काय काम धंदा उद्योग व्यवसाय काय करत आहे त्यांच्या त्यांच्या कामात धंद्यात उत्तरोत्तर प्रगती प्राप्त घ्या. घरामध्ये लहान मंडळी राहतात, विद्या अभ्यास करत असेल, काही नोकरी असेल, शोधाशोध काय शुभ कार्य मंगल कार्य योजित असतील, प्रयत्न करत असतील, त्यामध्ये त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश करा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, चंद्रकांत नाव घेते सौभाग्य माझे.
वा वा. केळबाईचं मंदिर बनवायला कारागीर होते कुशल आणि साई आपल्या महापूजेच्या दिवशी स्मिताचं नाव घेत आहे तुमच्यासाठी स्पेशल.
हो. क्रिकेटच्या मैदानात धोनीने मारला सिक्स, मनोजरावांसाठी मी कायमची फिक्स.
ओके, धन्यवाद.
नागानद्योग्रे श्रेणी विश्वदानिजतेनायु प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुर्मुदिनायु प्रमाणे पुण्याहं दीर्घमायुस्तु. पहिला वा तथा असतो म्हणायचो त्यांच्या ओटी पत्रात लिहा.
घेऊन कपाळी लावा तथास्तु म्हणायचो. तुम्हाला तो प्रसाद दिला आहे. नारळ फोडून शास्त्री नारळ प्राप्त. नंदाय सहस्रमूर्तये सहस्रपादाय सुरवाय सहस्रनाम्ने पुरुषाय शास्त्रे सहस्रकोटि नमः. आयुष्मान भव सौभाग्यवती भव सुखसना वरदा भवतु.
आमचे सुर्वे म्हणजे आमचे साई मंडळाचे मानकरी, जे जेव्हा आचारी जे सगळं करतात, आज ते आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या पूजेला ते जेवण करण्यासाठी आले आणि खरंच मनापासून आभारी आहे की एकदम छान जेवण केलात आणि थोडक्या वेळात केलात.
मग
धन्यवाद, धन्यवाद. फोटो काढ दीदी, फोटो काढ.
आता आमच्या घरी या एक दिवस.
हो, इकडे का ए, फोटो काढ.
ये म्हणजे म्हणतात.
गावी या पहिला मेन म्हणजे.
ए, पिशवी दे.
आता 6 वाजता पूजा झाली आणि आता सगळेजण यायला सुरुवात होईल.
हो, ते
माझा हा लुक तुम्हाला कसा वाटतंय मला नक्की सांगा.
ती माणसं कधी त्यांची आरती नंतर ना 8 वाजता.
माझी लेक हा मंजिरी आणि माझी लेक कशी नटली आहे मंजिरी,
हे कधी पूजा सकाळी संध्याकाळी 6:45 झाली. कोण होते आपलं हे
वाटते माझी मुलगी. दुसरी इकडे दाखव तुम्हाला
आचारी
नको.
ही दुसरी मुलगी माझी छान साडी घातली आहे.
विनायका कोण आहे तो?
तुला नथ देऊ मी तसे? ठीक आहे.
उद्या आमची 14 एप्रिलला हा.
हे आमचे भाऊ.
14 एप्रिलला
सुशील मा मित्र
ओके.
एकदम म्हणजे शाळेतला एकदम वर्गामध्ये आम्ही
मनापासून म्हणजे तुझं जे लग्न ठरलं ना, तुझ्या वडिलांनी ह्यांनाच विचारलेलं, मनोज मुलगा कसा आहे.
हा. ओके. तुझं लग्न नाही, आपलं लग्न.
नाही नाही, ठरायच्या
कशी
करायचं
अगोदर तुझं होतं ना,
बघा ना.
तुझं.
हा
ठरायच्या अगोदर तुझं होतं.
आणि तेव्हा ना म्हणजे असा लहानपणा म्हणजे ह्यांच्या चाळीतून आम्ही जायचो, आईला हाक मारायचो, मग सुशील आम्ही शाळेत जायचो
काय
एकत्र.
आहे ना.
आणि ते आमचे इकडचे ते आजोबा होते, ते विहिरीच्या इकडचे, ते आम्हाला दोघांना सोडायचे, पेंढारे आजोबा आम्हाला तर.
गिरीश, विद्या, आजोबा आजोबा आजोबा, पेंढारे पेंढारे आजोबा. नंतर आपल्या गावी सुशील तिथे शिकायला होता, इंजिनियर आहे ना,
हो.
मालवणला.
3-4 वर्ष. हा मग भाड्याने राहायचं आहे ना,
त्यावेळेला आम्ही खूप एकत्र, म्हणजे तुमचं घर मी बनताना बघितलंय
बघितलेलं. हा
ओके.
गावचं.
पोरगा बघा, पराग पराग खूप मेहनत घेतली आहे पोरगाने माझ्या. या वर्षी एकटा होता. ठीक आहे, जिद्दीने आपण काम करणं, आपण करणं, आपल्याला पुढे जायचे. ओके. I पूजा, पूजा सज्ज. तू साडी नाही घातली आहे पूजा, दरवेळेचे नाटक हिचे.
काकी मला नथ हवी.
घाल ना मग ब्रासलेट घाल.
मम्मी सांग नाही नथ द्यायला.
देते, येते ना, दे. दाखव नथ घातलेली दिसते नाकात, हसते नाकात. दुसरी बघा धनू, भारी दिसते धनुशिवाय. तिला नाकात कधी घातला नाही, पहिल्यांदा घातली आहे. धनू मस्त वाटतेस.
या या.
नाही नाही नाही, ना ना ना.
नमस्कार. सांगू.
प्रसाद.
कीर्तन.
हा? ते साई भजन आहे.
हे घे.
पूर्ण हा मुलगा आठवी नववीला गेला. आणि आमचं मंथन तुम्हाला भेटायला येत असतो.
प्रसादचा प्रसादचा.
काढायचं आहे सेपरेट काढायचं
ए ना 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 ना, नाही नाही नाही, ना ना.
आम्ही काढते, चल.
ना ना ना.
काढ.
ना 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 ना.
काय?
सोम, तुला काढायचं? तुला वेळ आहे.
काय आज आज सगळ्यात तुमचा लाडका पक्षी आहे.
आता रडेल तू.
रुपशाला कुठे गेली? तुला गटप्रमुख, तुला रुपशाला गटप्रमुख.
हे इकडे.
हा.
काय नाही का मग?
काय पडतो भाऊ आज वा करत.
हो, राहिलं.
पप्पा पप्पा खुश. पप्पा नेहमी खुश होतात भाऊ आल्यावर.
राईट हँड, राईट हँड. तुम्ही त्याला कन्फ्युज करतो बाबा मामा.
देणार कोणाला?
माझ्यासाठी आम्हाला.
हा.
काढलाय व्यवस्थित ना?
हो.
मामा घ्यायचा असं नाही.
अय.
ठीक आहे.
अय.
ठीक आहे तुला.
दीदी काय बोलते?
इकडे इकडे इकडे.
नमस्कार.
कन्फ्युज अम्मा.
बरं वाटलं तुम्ही आला.
अरे बापरे, मोठे आमदार आले.
संतोष.
माझ्या हसबंडचे बेस्ट फ्रेंड ट्रेन मधले.
हा, ट्रेन मधले संतोष. दोन्ही मुली तुमच्या. हा, ही मंजिरी, धनश्री. तू आलेलास ना हॉस्पिटलला छोट्या छोट्या.
सोहम.
आणि तो सोहम.
हा मुलगा.
बघ. हे? ते आमचे आणि लय स्त्री मारली हा. चांगले गेले. कुठली कुठली स्त्री? हा, केरळाला, केरळा जाऊन स्त्री मारले. ओके, एकदम नीट मध्ये.
हो, इकडे.
मंगेश.
काय पडलं? काय बोलते?
समीर गवई, गायक व्यायामशाळेतले. हो, नमस्कार. सचिन गावळे हा. आणि हे आमचे आमिर खान.
आमिर खान म्हणताना आमच्याकडे फेमस आहेत बाबा.
एकदम मस्त.
का का माहित नाही.
चकाचक.
अरे, आम्हाला कोण मारायचे?
काय
मग.
रेडी.
हा.
हे सगळे आमच्या आहोंचे व्यायामशाळेतले मित्र आहेत, तर पोस्ट तर झालीच पाहिजे ना.
हा. सुशील लहानपणीचा लफडा झाला का सुशील एकटाच वन मॅन शो.
पतंगमध्ये ना पतंगमध्ये.
पतंग पतंग मध्ये विनोद.
I I I Rakshit. Rakshit हा काकीकडे ना बघत आहे.
कोणता बाप्पा आहे? बाप्पा बाप्पा.
देव बाप्पा जय शंभो. परशील वाटाण्या.
दोघीच ना सेम आहे. आली.
खेळत होत. ओ नाही नाही नाही, हे बघ पप्पा.
काका नाही आले.
आली बाई भावजे एकदाची. भाव राहायला पण भावजे येते आता. पहिला भाव यायचा, पहिला भावजे उशीर येते, भावजे पहिले ते भाव उशीर येते. काय मध्ये कधी येते.
तुझी ती बबडी नाही आली ती.
येणार, माझी बबडी येणार.
ए पुरावा ठेवा, आम्ही आलो तो आज बोलायचे आलो नाही.
भाव आलाय बाबा एवढं लांबून.
हा माझेच आहे.
हे माझी.
नमो करा.
111चे शाखा प्रमुख सन्माननीय मनोज गवंडे आणि मानसी गवंडे यांना ओम श्री साई मूळस्थान शाश्वत ब्राह्मण अशा सूर्यकोटी पार्वतीच्या मुला, ऐक सांगतो मी तुला, यावे ऐकत भजनाला. वंदन करीता तुला. ज्यांनी स्त्री असून देखील काय करू शकते एखादी स्त्री, आपल्या कर्तृत्वाने, कलागुणांनी ते तिने सिद्ध केलेले आहेत. असं मानसी गवंडेला ओम श्री साईबाबा मंडळापासून नमन माझे गुरुयाच्या वतीनं लाख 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
अर्थातच.
रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
जय.
मनोज गवंडे वन्स मोर.
शंकरनाथ करणारे सन्माननीय
खूप छान गायला पप्पा.
साहेब कोरस देणारे प्रकाश
मस्त, पण मस्त. नेहा, तुला कसं वाटलं यांचं गाणं?
तसंच ते
ए रोहन, काकांचं गाणं कसं वाटलं?
सुंदर असा आवाज तुमच्यापर्यंत मंत्रमुग्ध करून सोडणारे हे सुंदर असे वाजवणारे या सर्व.
नको रे.
उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई होत आले भेटीला लखाबाई.
पूजेमध्ये आपण.
भजन झालेलं आहे. सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. भाऊ, तुमचं पहिलं धन्यवाद. खूप छान, दरवर्षी येत जावं. आजची पूजा खूप छान पद्धतीने सुंदर मनोपूर्वक झालेली आहे आणि त्याला एकमेव कारण म्हणजे आमच्याकडे दादू यांचं भजन ओम साईराम आणि नमन तुझे, तूच सांग ना. नमन माझे गुरुराया हे दादाच्या भजनचं नाव आहे आणि खूप सुंदर अप्रतिम. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चलो बाय.
बाहेर जेवतायत. कसं वाटतंय बाहेर जेवायला? सुवर्णा.
ते जेवताना चप्पल घालू नका रे.
हे बाळानो, चला चला, एकाने
मॉर्निंग. आम्ही तर आता उठलोय आणि पप्पा आता उत्तर पूजेला लागलेले आहेत. ही बघा, ही केळी तरी मी खूप वाटली सगळ्यांना आणि आहोंची उत्तर पूजा चालू आहे. काय सांगायचंय?
काय ना, असंच तुझा आशीर्वाद कायमस्वरूपी ठेव. अशीच माणसं जी भेटली ते माझ्याजवळ ठेव आणि पुढे उन्नती सर्वांचीच हो.
तुम्ही यावेळेला उत्तर पूजेला बोलला नाहीत की आता हे पुढचा ब्लॉग आमच्या गावचा येईल म्हणून.
गावचा होणार पुढचा ब्लॉग.
ठीक आहे, चला तर बाय गाईज.